माहेर नसलेल्या मुली. माहेर नसलेल्या मुली कुठं जात असतील सणावाराला? सासरी थकून गेल्यावर चार दिवसांच्या माहेरपणाला? कुणाला सांगत असतील नवऱ्यानं झोडपल्यावर, भरलेल्या घरात पोरकं पोरकं वाटल्यावर? माहेर नसलेल्या मुलींचं गाव कोणतं असल? कुठून घेत असतील त्या साडीचोळी? कुणाला बांधत असतील राखी? वडील भावाची ढाल नाही म्हणून त्या नेहमी भिवून राहत असतील का जगाला? दुसऱ्यांच्या आईचा खरखरीत हात नातवांच्या तोंडावरून मायेनं फिरताना पाहून काळीज जळत असेल का त्यांचं? माहेर नसलेली मुलगी आपल्या लेकरांना कसं सांगत असेल मामा, मामी, आजी, आजोबा या हक्कांच्या नात्याबद्दल? मामाच्या गावाला जायचंय, मामाच्या गावाला जायचंय गात असतील का तिची पण मुलं? आईनं दिलेल्या वानवळ्याच्या पिशव्या कोण पोचवत असेल का त्यांना? बापानं उष्टावून आणलेला रानातला पेरू कधी मिळत असेल का त्यांना खायला? माहेर नसलेल्या मुली निवांत झोपू शकत असतील का कुठं, जिथून त्यांना कोणीही लवकर उठवणार नाही? कधी घेत असतील का त्या मोकळा श्वास, फक्त त्यांचाच अधिकार असलेला? माहेर नसलेल्या मुलींना येत असतील का रोज आईचे फोन, तू बरी आहेस का विचारणारे? कधी तिला आवडतं म्हणून घरात काही बनतं का? ती उपाशी निजली तरी कुणाच्या लक्षातही येत नसेल. माहेर नसलेल्या मुलींचं हुंदकं विरत असतील का हवेत, कुणीही तिला उराशी न कवटाळता? किंकाळी फोडून रडावं अशी कूस असलेली जागा मिळते का त्यांना कधी कुठं? माहेरचा आधार नाही म्हणून माहेर नसलेल्या मुलींना जास्तच छळत असेल ना नवरा? त्रास असह्य झाल्यावर माहेरला निघून जाईन अशी धमकी देत असतील का त्या नवऱ्याला? घर सोडून कुठं तरी जावं या भावनेनं हजारदा भरलेली पिशवी पुन्हा फरताळात ठेवताना चिंध्या होत असतील का त्यांच्या काळजाच्या? माहेरची माणसं असूनही माहेर नसलेल्या मुलींची वेदना खोल की माहेरच्या माणसाचा मागमूसही न राहिलेल्या मुलीची जखम ओली, हे ठरवता येत नाही. आई वडील माहेरसोबत घेऊन जातात, तर कधी हिस्सा देऊनही बहीण माहेरी पाहुणीच. माहेर नसलेल्या मुली त्यांच्या लेकी सुनांचं माहेर बनून भरून काढत असतील का स्वतःला माहेर नसण्याची उणीव? माहेर नसलेल्या मुलींना आयुष्याच्या शेवटाला कोण नेसवत असेल माहेरची साडी? की निघून जात असतील त्या या जगातून माहेर नसलेली मुलगी हेच नाव धारण करून? लक्ष्मी यादव.